कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आजरा पंचायत समितीचे माजी सभापती उमेश आपटे यांनी पालकमंत्री hasanmushrif यांना पाठिंबा दिलाय. मंत्री मुश्रीफ यांनी आपटे यांच्या उत्तूर येथील घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार व्यक्त केले. पालकमंत्री hasanmushrif म्हणाले, उमेश आपटे यांनी माझ्या विधायक कार्याला आणि जनसेवेला हे समर्थन दिले. या पाठिंब्याबद्दल मी सदैव त्यांच्या ऋणात राहीन. उमेश आपटे म्हणाले, पालकमंत्री hasanmushrif हे जनतेचे सेवक म्हणजेच कार्यकर्ते आहेत. सर्वसामान्य गोरगरीब जनतेत ते एकरूप झाल्यामुळेच त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी उत्तूर येथील उमेश आपटे गटाचे विश्वनाथ करंबळी, सरपंच किरण अमनगी, संजय उत्तूरकर, राजू खोराटे, भैरू कुंभार, अशोक पाटील, नारायण देसाई, बेलेवाडी हुबळगी, सुभाष पाटील आर्दाळ, विजय गुरव मुमेवाडी, विद्याधर गुरव आर्दाळ, संभाजी पाटील वझरे आदी प्रमुख उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.